स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती व शिक्षक म्हणून काम केलेले डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर रोजी असणारा जन्मदिन हा संपूर्ण भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर रयत शिक्षण संस्थेच्या Shirur येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्येही शिक्षक दिन साजरा करण्यात आला. त्यात शिपायांपासून मुख्याध्यापकांपर्यंतची सर्व पात्रे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी साकारली आणि खऱ्या अर्थाने शिक्षकांना शिकवताना कोणत्या अडचणींना तोंड द्यावे लागते याचा प्रत्यक्ष अनुभव घेत आपल्या मनोगतातून त्या भावना व्यक्त केल्या. यावेळी मुख्याध्यापकांची भूमिका कुमारी पूर्वा रवींद्र खुडे, उपमुख्याध्यापकांची भूमिका आर्यन टोपे व हर्षवर्धन गायकवाड, तर पर्यवेक्षक म्हणून हेमंत धावडे व सुजित कनिच्छे यांनी साकारल्या. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांच्या भूमिकेतून शिकवताना त्यांना आलेले अनुभव सांगितले. या कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक SH Machale, उपमुख्याध्यापक मनोहर काळे, पर्यवेक्षक कृष्णा जगदाळे व शाळेचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. या सर्वांनीच आपल्या मनोगतातून शिक्षक बनलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. याच शिक्षक दिनाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.